लेवा पाटीदार आणि सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन संचलित सरदार वल्लभभाई पटेल चषकाचे जळगावात आयोजन करण्यात आले असून दिनांक 18 ते 25 फेब्रुवारी दरम्यान जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे या क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले असून या क्रिकेट लीगला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
स्माइली नीज व लेफ्ट कॅम्प यांच्यामध्ये हा सामना पार पडला. यामध्ये सामन्यामध्ये मोठी रंगत पाहायला मिळाली.
लेवा पाटीदार समाज एकत्र यावा याच उद्देशाने या क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलं असून या क्रिकेट लीगच्या यशस्वीतेसाठी स्वप्नील नेमाडे, चंदन कोल्हे, बंटी भारंबे, अमोल धांडे, शक्ती महाजन, अभिजित महाजन, प्रवीण चौधरी, लीलाधर खडके, भूषण बडे, मिलिंद तळेले, महेश चौधरी, अक्षय कोल्हे, अमोल चौधरी, सिंचन सरोदे, हितेंद्र धांडे आदींचे सहकार्य लाभत आहे.
चेंडू फुलटॉस आणि झेल घेतलेला आहे निखिल कुरकुरे. एक मोठा शिकार हातात आलेला आहे. या स्पर्धेत दोन अर्धशतक झळकावणारे निखिल कुरकुरे एका फुलटॉस चेंडूचा समाचार घेण्याच्या फंदात पडले आणि परतीच्या वाटेवर आहेत. जितू वाघुळदे यांनी झेल घेतलेला आहे आणि एकदा गाळाला लागलेला आहे स्माइलिंग नीज. तर आता दर्शकांचा जल्लोष आपण बघू शकतो. दर्शकांना विनंती असेल की आपल्या खुर्च्या बाउंड्री लाईन पासून थोड्याशा मागे घ्यायच्या आहेत. मिळवलेला आहे आणि आता नवीन फलंदाज मैदानात आलेले आहेत, लोकेश कोल्हे LK. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मनोजचा. हो, चांगला चेंडू, बॅटची कड घेतलेली आहे. सौरभ या चेंडू अडवतोय. एका धावेने लोकेश आपलं खातं खोलतोय, खातं उघडतोय ते. चेंडू हवेत आणि हा पहिला षटकार आलेला आहे कुणाल फालक. तर महाराष्ट्र तर कुणाल फालक षटकाराने आपलं खातं उघडतोय. पहिला षटकार आलेला आहे संघासाठी. हो, यावेळेस दिशा थोडीशी भरकटली आहे, दिशा भटकली आहे. लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू पंचांनी वाईड घोषित केलेला आहे. एक अवांतर धाव मिळते आणि धाव आता वाढते 8 धावा.
ओ, वेगवान चेंडू कव्हर क्षेत्रात, सुंदर टायमिंग, सुंदर प्लेसमेंट. स्पंद स्पार्टनचं होर्डिंग आपण बघतोय, त्या होर्डिंगला मानवंदना देणार आहात. चौकार, extra cover drive. Dot ball. दरम्यान पुढच्या सामन्याचे दोन्ही कर्णधार सोबत फिरतायत, अक्षय खडके आणि अमोल धांडे. हो, ऑन साईडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. सौरभ या चेंडूला अडवत आहेत. पहिल्या षटकाची समाप्ती. एक संमिश्र ओव्हर आपण म्हणू शकतो, कारण की पहिल्या चेंडूवर बळी सबस्क्राईब करायचं आहे. चेंडू हवेत फसलेला आहे फटका आणि झेल सुटलेला आहे. होऊ शकतो आणि त्याने जर जीवनदानाचा फायदा उचलला तर मात्र आता स्माइलिंग नीज संघाला जड जाणार आहे. यावेळेस कुठल्याही दबावाला बळी न पडता या चेंडूला भिरकावून दिलेलं आहे कुणाल फालकने. दुसरा षटकार येतोय कुणाल फालकच्या बॅटमधून. तर माझ्या मते या स्पर्धेत जर सर्वात जास्त धावा कोणी काढलेल्या असतील संपूर्ण 5 सीझनमध्ये तर तो फलंदाज असेल कुणाल फालक. ओ, बॅकफुटवर जाऊन पुल करण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू तितकासा शॉट नव्हता की फलंदाज बॅकफुटवर जाईल आणि त्या चेंडूला पुल करेल. प्रयत्न केलेला होता, चेंडू शरीरावर लागलेला आहे. Dot ball.
हो, नमस्कार, मी डॉक्टर मनीष चौधरी बोलतोय. सर्वप्रथम तर मी म्हणेल की लेवा पाटील स्पोर्ट्स फाउंडेशन यांनी आज ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आहे आणि याच्यामध्ये सगळे खूप सगळ्या समाजामधील सगळ्या थरातले लोक खेळत आहेत, डॉक्टर्स, इंजिनियर्स, काही लोक पुण्याहून पण आले, एक पुण्याची पण टीम आली आहे, आता ती पुण्याचीच मॅच चालू आहे. तर मी असंच आवाहन करेन की सगळ्या जळगावच्या लोकांनी खेळत राहा, एकत्र येत राहा आणि खेळ भावनेने खेळा. खेळत राहिले तर तुम्ही फिट पण राहणार आणि समाजात, देशात पण तुमचं नाव चांगलं होत राहील.
नाव सांगा आणि टीम सांगा.
मी डॉक्टर मनीष चौधरी आणि आमची टीम श्री काशी टीम आहे. Thank you.
Sardar Vallabhbhai Patel चषक या निमित्ताने आयोजित 2024मध्ये समस्त लेवा भातृ मंडळ तसेच लेवा समाजाचे सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी खूप सुंदर असं आयोजन या सर्व आयोजन समितीने केलेलं आहे. या आयोजनाचं विशिष्ट असं की या ठिकाणी समस्त खेडेपाड्यामधील सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाले. त्या खेळाडूंना या ठिकाणी चांगल्या दर्जाचा या ठिकाणी प्लॅटफॉर्म भेटत आहे आणि त्यांचं क्रिकेटचा हा खेळ नक्कीच या ठिकाणी उंचावलं आहे, असं हे आयोजनचं या ठिकाणी उद्देश आहे. आयोजन समितीचे आभार शब्दामध्ये व्यक्त करणं फार सोपं होईल, पण खरंच मी सर्व खेळाडूंच्या वतीने ह्या आयोजन समितीचे सर्व सदस्यांचं, इवन ते ग्राउंड मेंटेनन्स असो, ऑफिशियल्स असो का जे आपले स्पॉन्सर असो, या सर्वांचं खरोखर मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो.
एका धावेने षटक संपत आहे. तर 9 षटकांची समाप्ती, 114 धावा विघ्नहर्ता सुट्टीमोड. तर चांगली धावसंख्या आहे, आव्हानात्मक धावसंख्या आपण म्हणू शकतो.
आणि एक खेळाडू म्हणून मी त्यांना विनंती करेल की त्यांनी हे कार्य नियमित चालू ठेवावं, जेणेकरून लेवा समाजातील सर्व खेळाडूंना या ठिकाणी संधी मिळेल आणि ते त्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव देतील.
दरम्यान क्लिकवाला फोटोग्राफीचे तेजस भंगाळे यांचं इंस्टाग्राम पेज आहे
मी सांगवी बुद्रुककडनं खेळत आहे.
क्लिकवाला फोटोग्राफी या नावाने. तर 80K followers त्यांचे कंप्लीट झालेले आहेत.
मी मूळचा खेळाडू वरणगाव फॅक्टरीचा आहे.
तर तेजस भंगाळे आणि क्लिकवाला फोटोग्राफीला आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
आमच्यासारख्या खेळाडूंना या ठिकाणी या चांगल्या प्लॅटफॉर्मवरती संधी देते, हे आमच्यासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे. मी पुनश्च सर्व खेळाडूंतर्फे आयोजन समितीचं हार्दिक अभिनंदन करेल, शुभेच्छा देईल.
दरम्यान युवा रोहित नाफडे, अजूनपर्यंत त्याची गोलंदाजी बघायला मिळालेली नाहीये, परंतु नक्कीच मोठ्या सामन्यांमध्ये त्याची गोलंदाजी आपल्याला बघायला मिळेल.
मी रुपेश बराठे, आमची टीम सांगवी बुद्रुकची आहे. मी मूळचा खेळाडू वरणगाव फॅक्टरीचा आहे.
काल त्याने खूप चर्चा केलेली.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.